नमस्कार. उद्या आपण तीन जूनसाठी मार्केट कसं असेल हा व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सहाशे पन्नास ते चोवीस हजार सहाशे सत्तर हा एक रजिस्टन्सचा सॉरी सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सहाशे सत्तरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सहाशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्ट झोनच्या वरती आहे, अर्थात मार्केट उद्या Gap-Up ओपन होण्याची शक्यता आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे तीन जूनसाठी पंचावन्न हजार सातशे पन्नास एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या पंचावन्न हजार सातशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचावन्न हजार सातशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टच्या वरती आहे, याचा अर्थ उद्या शक्यता आहे की मार्केट अपसाईड ओपन होऊ शकतं. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या तीन जूनसाठी एक्क्याऐंशी हजार दोनशेचा एक सपोर्ट आहे आणि मार्केट सपोर्टच्या वरती ओपन होण्याची शक्यता आहे. एक्क्याऐंशी हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एक्क्याऐंशी हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपण आज आपण फोर्टी पर्सेंट टेक्निक जे आहे ते अतिशय कमी इन्व्हेस्टमेंट लागते, यासाठी फक्त दहा हजारमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे एका स्टॉकसाठी आणि स्टॉप लॉस जो असतो, रिस्क जी असते ती सात तीनशे ते एक हजार रुपयाच्या आसपास रिस्क असते. यामध्ये आपण दोन लेवल आले होते, त्यातील पहिली लेवल आहे युनियन बँक. युनियन बँकमध्ये आपण दोन रुपयाला आपण लेवल आली होती दोन रुपये, ते साधारण तुम्ही या ठिकाणी बघू शकता तीन रुपये पासष्ट पैशापर्यंत गेलेला आहे. याची लॉट साईज आहे ती चार हजार चारशे पंचवीसची आहे आणि फोर्टी पर्सेंटचं टार्गेट आरामशीर पूर्ण झालेलं आहे. आपलं दोन रुपये ऐंशी पैशाचं टार्गेट होतं आपलं फोर्टी पर्सेंट इन्व्हेस्टमेंटच्या आणि तो तीन रुपये पासष्ट पैशापर्यंत गेला आहे. अतिशय चांगलं रिटर्न्स याने दिलेले आहेत. पण आपण याचे रिटर्न्स टोटल जर बघितलं तर खूप चांगले रिटर्न्स मिळालेले आहेत. त्र्याऐंशी टक्के रिटर्न्स मिळालेले आहेत त्याच्यामध्ये, त्र्याऐंशी टक्के एटी थ्री पर्सेंट. पण आपण फोर्टी पर्सेंट घेऊन प्रॉफिट बुक करतो आपण. आणि त्यानंतर एल टीमध्ये आपण दिली होती लेवल चौसष्ट रुपयाला दिला होता आणि चौसष्ट रुपयेपासून तो अतिशय चांगला वरती गेलेला आहे, ब्याण्णव रुपये पंधरा पैशापर्यंत वरती गेलेला आहे. याचं टार्गेट आपलं टार्गेट तोडून सुद्धा वरती गेलेलं आहे आणि यामध्ये फोर्टी फोर पर्सेंटचं प्रॉफिट दिलेलं आहे. पण आपण चाळीस टक्के प्रॉफिट बुक करतो. दोन्हीच्या दोन्ही लेवल आपल्या अतिशय चांगल्या गेलेल्या आहेत. फक्त दोनच लेवल आपण देत असतो याच्यामध्ये आणि ह्या आहे तशा जे मी घेतो त्याच पद्धतीनं आपले स्टुडंटसुद्धा घेऊ शकतात. याच पद्धतीनं आपल्या कोर्समध्येही शिकवलं जातं टेक्निक. आपली येणारी बॅच पाच जूनपासून चालू होते. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे. हे सर्व जे मी तुम्हाला सांगतो ते सर्व तुम्ही शिकू शकता. अतिशय चांगल्या पद्धतीनं कोर्स डिझाईन झालेला आहे. अठरा दिवसांचा कोर्स आहे आणि पाच तारखेपासून सकाळी बॅच आणि संध्याकाळी अशा दोन बॅचेस असतात. तुम्ही जो टायमिंग तुम्हाला सुटेबल होईल त्या टायमिंगला तुम्ही बॅच घेऊ शकता. बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.